Good morning. आनंद आहे की मी तुमच्यासाठी बोलत आहे. माझा विश्वास आहे तुम्ही बरे आहात. आपण हे वेळ परमेश्वरच्या हाती समर्पित करूया आणि प्रार्थना करूया. परमेश्वर, आज उपकार मानते, धन्यवाद देते परमेश्वर की हे परमेश्वर प्रार्थनेची वेळ तू मला दिली आहे, तुझे वचन ऐकण्याची वेळ तू मला दिली आहे. आज उपकार मानते, धन्यवाद देते परमेश्वर. मी बोलत असताना परमेश्वर, तू माझ्या मुखाद्वारा तुझे शब्द दे परमेश्वर आणि तुझ्या आत्म्याची प्रेरणा मला लीड कर, गाईड कर. आणि जे कोणी हे वचन ऐकत आहे परमेश्वर, प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये तू कार्य कर परमेश्वर. धन्यवाद येशू. येशूच्या नावाने मागत आहे म्हणतो ऐक, आमेन. आज आपण एक वचन घेणार आहे, स्तोत्रसंहिता 37:4. इंग्लिशमध्ये म्हणते आहे की "Take delight in the Lord and He will give you desires of your heart." मराठीमध्ये म्हणते आहे की म्हणजे परमेश्वराची ठाई तुला आनंद होईल, तो तुझे मनोरथ पूर्ण करेल. जेव्हा आपण म्हणतो मनोरथ, मनोरथ म्हणजे एक मनाची इच्छा. प्रत्येकांना इच्छा असते आणि लहान मूल आपण बघतो, लहान मुलांना पण इच्छा असते. आमची अमायरा आहे, तिला इच्छा असते की आम्ही प्रत्येक वेळा बाहेर गेले तर तिच्यासाठी कुठली तरी खेळणी आणावी. तर इव्हन छोटंसं बाळ असते, तो बोलू शकत नाही, तरी पण आपल्याला एक निदर्शन करतो किंवा दाखवतो की बाहेर चल, असं बोटाने दाखवतो. प्रत्येकाला एक इच्छा असते. आपण बघतो की जे लहान मुलांना इच्छा असते, तरुणांना इच्छा असते, तरुणांना इच्छा असते की आपल्याकडे चांगलं महागडा एक स्मार्टफोन असावा, लॅपटॉप असावा किंवा एक चांगली बाईक असावी, कार असावी. आणि जर त्यांचं वय जरा मोठं आहे, लग्नाचे वय असेल, तर त्यांना वाटते की एक सुंदर मुलगी मला मिळावी किंवा एक हँडसम बॉय लग्नासाठी मिळावं. तर ही एक प्रत्येकाला इच्छा असते की प्रत्येकाला एक चांगलं जॉब असावा, चांगली पगार असावी, अब्रॉडला जावं. पालकांची पण इच्छा असते की आपल्या मुलाने चांगलं शिक्षण घ्यावं आणि त्यांचं चांगलं भविष्य व्हावं. जे वयस्कर असते त्यांना पण इच्छा असते की आम्हाला कोणतरी विचारपूस करावं, आमच्यासाठी प्रार्थना करावं, आम्हाला प्रेम दाखवावं, आमची काळजी घ्यावी. तर प्रत्येकाला एक इच्छा असते. इच्छा एक चांगली इच्छा असते, असं नाही की ही इच्छा काय वाईट आहे. पण आपण परमेश्वरचे वचनातून काही गोष्टी आपण शिकूया. एक तीन प्रकारची इच्छा असते. एक दुष्ट इच्छा असते, एक मानवी इच्छा असते आणि एक देवी इच्छा असते. एक दुष्ट इच्छा म्हणजे कसं काय येते आपल्या जीवनामध्ये? शैतानाकडनं येते, मानवी स्वभावामुळे येते किंवा जग किंवा आपले वाईट मित्रद्वारा येते. तर पहिली गोष्ट आपण शिकणार आहे की शैतानाद्वारा कसे आपल्यामध्ये वाईट इच्छा येते. तर ही वाईट इच्छा आपण बायबलमध्ये उत्पत्तीमध्ये जर बघितलं, सहाव्या अध्याय, तिसरा अध्याय सहावा वचनमध्ये लिहिलं आहे की जे शैतान होता त्याने कसं हवाला भुरळ पाडली आणि ते मोहात पाडला त्याने. आणि तो म्हटला की परमेश्वराने तुला सांगितलं की कुठल्या झाडाचं फल खायचं नाही. तो म्हटले की हवा म्हटली की ते मधला जे झाड आहे त्याचं फळ खाऊ नको आणि जर खाल्लं तर परमेश्वरला ते प्रसन्न होणार नाही. तर शैतानाने म्हटलं की तू खाशील तर तू आणि तुला बुद्धी येईल आणि तुला बरं वाईट तुला कळणार आहे. आणि ते मनामध्ये त्यानं संदेह टाकलं, ते पण स्त्रीचे अंतकरणामध्ये. आणि ते वचन म्हणते की उत्पत्ती 3 अध्याय 6 वचन, त्या झाडाचे फळ खायला चांगले, दिसायला मनोहर आणि राहणारे कार्याला इष्ट आहे असे त्या स्त्रीला दिसून आले. तेव्हा तिने त्याचे फळ काढून खाल्ले आणि त्याचे पतीला दिलं. तर ते झाडाचं फळ जे होता ते दिसायला कसं होतं, चांगलं होतं. अनेक पाप जे असतात ते दृष्टी किंवा जे आपण पाहतो त्याच्याद्वारा येतात. परमेश्वर वचन आहे की जर आपण वाईट दृष्टीने स्त्रीला बघितलं तर तुम्ही व्यभिचार केल्यासारखं होईल. जर आपल्या अंतःकरणामध्ये कोणाबद्दल घृणा आली तर एक खून केल्यासारखं होईल. तर परमेश्वर वचन म्हणते की जे काही आपल्याला डोळ्यात दिसतात, अनेकदा आपल्याला आपण जे काही गोष्टी पाहतो आपल्याला खूप छान वाटते, असं वाटतं नाही ते गोष्टी मला मिळावी किंवा मला ते हवं आहे. आणि काय पण आपण करू, आपण एक हट्ट असते आपल्या जीवनामध्ये की नाही आपल्याला पाहिजे. तर कधी कधी आपल्याला कळत नाही की आपल्याला ते गोष्टी आपल्यासाठी चांगली आहे की नाही. तर तसं बघितलं की ते हवाने काय केलं की शैतानाने हवाचा वापर केला आणि तिने आपले पती आदमला पण तिने फळ दिलं आणि कसं मानवजातीमध्ये पाप पसरला आणि ते श्राप आला. तर जेव्हा आपण परमेश्वराची आज्ञा भंग करतो किंवा मोडतो, निश्चित आपल्या जीवनामध्ये एक श्राप असते. तर एक शैतान आपल्या जीवनामध्ये कार्य करत असतो. दुसरी गोष्ट, आपला मानवी स्वभाव जे आहे, मानवी स्वभाव कसा आहे की आपल्या जीवनामध्ये हे गलतीकरा 6 मध्ये 19 ते 21 मध्ये भरपूर लिस्ट आहे, यादी आहे त्याच्यामध्ये की आपल्यामध्ये कसं कसं एक प्रकारचं वैर असते, कला असते, मत्सर असते, राग, हेवा, खून, लोभ, खोटं बोलणं, हे सगळे गोष्टी आपल्या जीवनामध्ये आलेली असते, कोणी शिकवलं नसते. तर आपल्याला माहित आहे की मानवी स्वभावामध्ये एक कुठे ना कुठे ही गोष्टी आहे, कारण आपण पापामध्ये जन्म झालेला आहे आपला. तिसरी गोष्ट आपण बघतो की जग, याकोब 4:4 मध्ये म्हटले की अहो अविश्वासू जगाची मैत्री ही देवाबरोबर वैर आहे.
तर आपण जेव्हा आपण जगाची मैत्री करतो, जगाबरोबर किंवा वाईट मित्राबरोबर, म्हणजे मित्र असणं काय वाईट नाही आहे लोकांबरोबर, असं नाही की आपण चर्चमध्ये तर चर्चच्या लोकांबरोबरच राहावं. नाही, आपण आपल्या कामाच्या ठिकाणी असतात, आपले शेजारी असतात, इतर लोक असतात. तर असं नाही की आपण त्यांना म्हणणार की नाही आम्ही ख्रिस्ती आहे, आपण चर्चला जाणार, माझं घर, असं नाही आहे. पण कधी कधी काय होते की आपल्या जीवनामध्ये अशी लोक जे चुकीची वृत्तीचे असतात, वाईट मार्गामध्ये असतात, ते आपल्या जीवनामध्ये प्रभाव पाडत असतात. तर आपल्याला खूप आपले लक्ष देण्याची गरज आहे की आपले मित्र कोण आहे. तर आपण कोणाबरोबर बोलतो, कोणाबरोबर फिरतो, काय आपण चुकीच्या मार्गामध्ये आहात का? तर आपण बघतो की कधी कधी हे जगची गोष्टी, जे जगमध्ये खूप असे लोभावणी गोष्टी आहे किंवा आपल्याला भुरळ पाडतात आणि अशी गोष्टी आपल्या परमेश्वरापासून लांब घेऊन जाऊ शकतो. तर आपण तीन गोष्टी बघितले की कसं आपल्याला दुष्ट इच्छा आपल्या जीवनामध्ये येते, शैतानाकडनं येते, आपलं मानवी स्वभाव एक असतात आणि आपले जग किंवा वाईट मित्रद्वारा आपण ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये येते. कारण आपण अशी गोष्टी आपण पाहतो की आपल्याला वाटते की ती गोष्टी माझ्यासाठी योग्य आहे, पण परमेश्वराच्या नजरेत ते नसणार. दुसरे पॉइंट मी सांगणार आहे की मानवी इच्छा. आता प्रत्येकाला एक मूलभूत गरजा असते. खाना, कपडा, मकान हे तर आहे, आपले बेसिक नीड आहे, ते आपल्याला गरजेची गोष्ट आहे. तर आपण जे हे परमेश्वर आपल्याला सगळं देणार आहे, आपल्याला घडवलं आहे, तर आपल्याला तो देणारच आहे नक्कीच. तर मानवाची इच्छा असते, काय काय भरपूर गोष्टी असते. आपण सुरुवातमध्ये बघितलं की मनुष्याला काय इच्छा असते, लहान बाळाला काय इच्छा असते, प्रत्येकाला इच्छा आहे. पण ते इच्छा जर देवाची योजनेप्रमाणे असेल तर ते एक चांगली आपल्यासाठी होईल. मला आठवते की मी माझे आईवडिलांची इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं. तर माझा जन्म मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे आणि ते एक MBBSचं एक PMT म्हणतात तिकडे, तर ते एक एक्झाम होती आणि ते स्पॉन्सरशिपची एक्झाम होती आणि त्याच्यासाठी मी मुंबईवरून मध्य प्रदेशला गेले होते आणि तिथे ते एक्झाम दिली आणि त्याच्यामध्ये माझा दुसरा नंबर आला. पण अशी गोष्टी घडली की जे दोन फॉर्म असतात, ए फॉर्म बी फॉर्म, ते वेल्लोरला जायला पाहिजे, एक फॉर्म वेल्लोरला जायला पाहिजे, एक फॉर्म मध्य प्रदेशमध्ये त्यांना द्यायचा होता. पण दोन्ही फॉर्म माझ्याकडे होता, कारण माझे वडिलांची ट्रान्सफर झाली होती आणि ते विशाखापट्टणमला होते आणि ते थोडासा गोंधळ झाला. तर आता मला माहीत आहे की जे पहिला नंबर आली होती ते मुलगी आणि तिसऱ्या नंबरचा तो मुलगा होता, ते डॉक्टर झालेले आहे. तर माझं पण निश्चित झाला असता की मी पण डॉक्टर झाली असते, पण हे देवाची योजना नव्हती. कधी कधी परमेश्वर योजना वेगळी होती की मी देवाची सेवा वेगळी रीतीने करावी.
तर आपण बघतो की आपली मानवी जे इच्छा आहे, हा कधी कधी परमेश्वरची इच्छेप्रमाणे नसेल, पण जे काही परमेश्वर करतो आपल्यासाठी चांगलं करतं. आणि मला कधी त्याचा पश्चाताप नाही आहे की मला का ते सीट मिळाली नाही किंवा मी का डॉक्टर झाली नाही, कारण मी खुश आहे, कारण मी परमेश्वरची योजनामध्ये आहे. तर प्रेज गॉड की आपले इच्छा जेव्हा परमेश्वर इच्छा संगती कनेक्ट किंवा होते तेव्हा जे योग्य चांगलं आपल्यासाठी होत असतो. तिसरी गोष्ट आहे की दैवी इच्छा. तर महत्वाची आहे की आपण आपली इच्छा तर असते, पण देवाची इच्छा काय आहे आपलं जाणून घ्यायला पाहिजे. देवाला आपण प्रथम स्थान देतो का? मत्तय 6:33 मध्ये लिहिलं आहे, जर तुम्ही पाहता की देवाचे राज्य, देवाचे नीतिमत्व मिळण्यास झटावर, म्हणजे त्याच्याबरोबर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळेल. जे आपल्याला कशासाठी झटायला पाहिजे की देवाचं राज्य आणि देवाची नीतिमत्व त्याच्यासाठी प्राप्त केलं तर हे सगळं मिळेल. हे सगळं काय आहे? मत्तय 6:25 मध्ये लिहिलं आहे की तुम्ही आपले जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे काय प्यावे त्याची काळजी करू नका, किंवा शरीराबद्दल की तुम्ही काय पांघरावे त्याची काळजी करू नका, चिंता करू नका. कारण आपण भरपूर गोष्टीची चिंता आपल्या मनामध्ये असते. आपण खूप आपल्या भविष्याची काळजी करत असतो, चिंता करत असतो, माझा काय होईल. परमेश्वर म्हणते की पाखरांकडे पहा. आपल्याला हे वचन सगळ्यांना माहित आहे, पाखरांकडे पहा. आणि जेव्हा आम्ही इथे या ठिकाणी आहे, अनेक पक्षी मला बघायला मिळतात. खरोखर हे आम्हाला आठवण करून देते की परमेश्वर त्यांची किती काळजी घेतो आणि आपण किती मौल्यवान आहे, आपण किती महत्वाचे आहे. परमेश्वर आपली काळजी घेतो निश्चितच, है ना. आणि आपले काय कपडे घालावे, आपल्याला असं वाटतं की नाही माझ्याकडे कपडेच नाही आहे किंवा कमी आहे किंवा काय, तर परमेश्वर सगळं काय देणारा, सगळं काय त्याला सगळं काय संभव आहे तो. आणि आपण बघतो की हे जे वचन आपण जस वाचलं स्तोत्रसंहिता 37:4 मध्ये की तो आपले मनोरथ पूर्ण करेल. पण मनोरथ पूर्ण करण्यासाठी कुठली तरी एक अट असते. प्रत्येक अभिवचनाला एक अट असते. आणि परमेश्वर वचन आहे की म्हणजे परमेश्वराची ठाई तुला आनंद होईल. हा, परमेश्वरचे ठाई जर तुला आनंद होईल तो तुझे मनोरथ पूर्ण करेल. आज आपल्याला आनंद आहे का? आज आपला आनंद आहे का? कधी कधी आपण बघतो की आपण आईस्क्रीम बघितलं तर आपला एक आनंद असते, तोंडातून पाणी सुटते, थंड थंड गार गोड आईस्क्रीम खूप आवडते सगळ्यांना, ठीक आहे. तर आपण बघतो की आपल्याला भरपूर आवड आहे, आपण आनंद करतो. कधी कधी आपले एक TV serial असते, दररोज आपण त्याच्यामध्ये अडकतो. सिरियल म्हणजे आपल्याला अडकवते एक प्रकारे की आता काय झाला, उद्या काय आहे, परवा काय, म्हणजे त्याच्यानंतर काय झाला, त्याच्यानंतर काय झाला. तर आपल्याला खूप आनंद असते की TV serial बघण्यामध्ये आणि मोबाईलवर आपण आपलं काय वेळ जात नसेल तर आपण सतत मोबाईलवरच असतो खरं. आणि आपला वेळ कसं हे करावं एक योग्य रीतीने आपला कळत नाही. आपल्या मित्रांबरोबर किंवा आपले काय छंद असेल किंवा शॉपिंग करायला आवडते, नवीन कपडे घ्यायला आवडते, हॉटेलला जायला आवडते, खाना खाण्यामध्ये आवडते, काय काय लोकांना झोपायला आवडते, प्रत्येकाला आवडते. हे काय चुकीची गोष्ट नाही आहे, पण प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते. जेव्हा काही गोष्टी आपण अति करतो आणि देवाला प्रथम स्थान देत नाही तर हे गोष्टी कसं असते की आपण देवाला आनंद करत नाही. तर आज आपण प्रियानो आपण विचार करूया की परमेश्वर वचन आहे की जर तुम्ही माझ्यामध्ये आनंद करणार तर तुमचे मनोरथ मी पूर्ण करेल. तर आज आपला आनंद आहे का देवामध्ये? देवामध्ये आनंद आहे का? आपण त्याच्याबरोबर वेळ घालवतो का? आपण त्याच्या संगती बोलतो का? तो पण सतत बोलत असतो आपल्या संगती. आपण त्याची वाणी ऐकत आहे का? काय काय आपण त्याचं वचन वाचत आहे का? परमेश्वर पवित्र शास्त्र ते एक प्रेमिका किंवा असं एक लवर्स असतात, त्यांना आधीच्या काळामध्ये कसं ते लव्ह लेटर लिहायचे आणि लव्ह लेटर जर पोचला तर ते वाचत बसायचे अनेकदा की ही लाईनमध्ये काय लिहिलं आहे, त्यांना आनंद व्हायचं. आज लव्ह लेटर नसेल, आज व्हॉट्सअप असतात, इमेजेस असतात, इमोजीज असतात, हा हार्टचा इमोजी असते किंवा किसचा असते किंवा काय असते. तर आपण बघतो की ते जे प्रेमी असते त्यांना आनंद होते. हां, तर आज आपण देवाचे प्रेमी आहोत का? देवाचे वचन एक लव्ह लेटर आहे आपल्यासाठी. त्यांनी आपल्यासाठी प्रेम केलेलं आहे, आपल्यावर प्रेम करतो आणि त्याची इच्छा आहे की आपला नाश होऊ नये म्हणून त्यांना आपला एकुलता एक पुत्र दिला ताकी आपलं सार्वकालिक जीवन मिळेल. पण हे परमेश्वर जे लव्ह लेटर आहे आणि जे पवित्र शास्त्र आहे तो आपल्याला एक योग्य मार्गदर्शन करतो, कारण ते पवित्र आत्माने लिहिलेलं गेलं वचन आहे आणि निश्चितच आपलं जीवन, आमचं जीवन बदललेलं आहे की परमेश्वर आपलं जीवन तो बदलणारा देव आहे आणि देवाची इच्छा जेव्हा आपण पूर्ण करतो त्याच्यामध्ये परमेश्वराचा आनंद आहे. तर आपण आज्ञाधारी असतो आणि आपण प्रार्थनाशील आहात का? जेव्हा आपण प्रेयर मीटिंग म्हणतो, आपण प्रार्थनाचे वेळमध्ये प्रार्थनासाठी आपण जात असतो का? फार इम्पॉर्टंट आहे की आपण प्रार्थनेमध्ये वेळ घालावं, कारण त्याची इच्छा जाणून घेतो, तो आपल्या संगती बोलतो आणि प्रार्थनेचे उत्तर देतो. तर आपण आपला आनंद आहे की चर्चमध्ये येण्यासाठी, कारण परमेश्वरची 10 आज्ञेमध्ये आहे की शब्बाथ दिवस पाळ.
शब्बाथ दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण हे सहभागिता आपले जे विश्वासणारे लोकांबरोबर ते फार महत्त्वाची आहे. आपली सेल मीटिंग असते, त्याला आपण प्राधान्य देऊया, कारण त्या सहभागितामध्ये आपण आपली आत्मिक उन्नती होत असते. आणि देवाची इच्छा आहे की तो आपली आत्मिक उन्नती आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तो आपली वाढ करेल. आपण जॉबमध्ये असेल, आपलं ज्ञान बुद्धी देईल, आपलं प्रमोशन मिळेल. आपण जिथे कुठे असेल तर आपल्या सगळे गोष्टीमध्ये यश आहे. कारण जे म्हटलंय की स्तोत्रसंहिता 1मध्ये की अहोरात्र परमेश्वराचं मनन कर आणि मी तुला सगळी गोष्टी सिद्धीच नेईन. तर आज आपल्या परमेश्वर जवळ होण्याची खूप गरज आहे प्रियांनो. खरोखर आपण इतर गोष्टी आपल्याला परमेश्वरापासून लांब घेऊन जाते, पण आपल्याला देवाच्या सान्निध्यामध्ये देवाला आनंद देणारे गोष्टी करायला पाहिजे, देवाची आज्ञा पाळायला पाहिजे. आणि आपल्याला परमेश्वराने एक कार्य दिलं आहे, ज्या जगामध्ये जा, माझी सुवार्ता सांगा. अनेक लोक आहेत त्यांचा नाश होणार आहे, तर आपल्याला परमेश्वराचं कार्य करायचं आहे. तर आज आपण खरोखर जेव्हा स्तुतीभक्तीला येतो तर आपला चेहरा कसा असते, आपण आनंदी आहे का? कारण आपले जीवन देवाची आपण आनंदाने स्तुतीभक्ती करतो. दावीद राजा होता, तो मोठा राजा होता आणि कसं त्याने देवाची स्तुती केली. त्याला काय भान नव्हता, काय नव्हता, ते वस्त्र नव्हते आणि ते तो नाचत होता. त्याची बायको येऊन सांगते की तू हे काय करायला लागलाय. त्याला शर्मिंदगी वाटली, पण त्याला माहीत होता की तो देवाचे हृदय जाणणारा होता. तो देवाचे साठी तो स्तोत्र लिहायचं, त्याचं ते परमेश्वर स्तुती भक्ती करायचं आणि देवाला ओळखणारा आणि परमेश्वराला जाणणारा तो होता. आज परमेश्वराला पाहिजे की आपण देवाचे लवर्स व्हावे, त्याची इच्छा पूर्ण करावी, त्याच्यामध्ये आनंद व्हावं, त्याची इच्छा पूर्ण करावी. तर त्याला प्रेम करावा, त्याचा शोध करावा आणि परमेश्वरची आत्मा जी आहे आपल्याला लीड करते, आपल्याला गाईड करते, आपल्याला मार्ग दाखवते, त्याच्यामध्ये आपल्याला चालण्याची गरज आहे. स्तोत्रसंहिता 37:5 म्हणते की आपला जीवित क्रम परमेश्वराला सोपून दे. आपला जीवित क्रम परमेश्वराला सोपून दे. Commit your ways to the Lord. त्याच्यावर भाव ठेवत म्हणजे तो तुझे कार्य सिद्धीस करेल. तर त्याच्यावर आपण भाव ठेवणे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपली जे काही मनाची इच्छा आहे तो पूर्ण करणारा देव आहे. काय काय गोष्टी आपण खूप स्ट्रगल करत असतो की आम्हाला हे पाहिजे, ते करायला पाहिजे, माझं अब्रॉडचं होत नाही, माझे अमुक अमुक कोर्स मी करत आहे, मला हे प्रोफेशन पाहिजे, मला MBBS काय पाहिजे किंवा काय गोष्टी पाहिजे, माझं होत नाही आहे. का? कारण आपलं जे गोष्टी आपण परमेश्वराला समर्पित केलं नाही आहे. आज परमेश्वराला समर्पित करून बघा, तो आपला वडील आहे, तो सर्व काही चांगला देणारा देव आहे. तर आपलं वेज जे आपलं आहे, आपल्याला जे परमेश्वर देण्याची गरज आहे. हल्ली मला माझ्या मिस्टरांना कोणातरी साक्ष देत होते आणि मला आठवलं, ते सांगताना सांगत होते की मी माझं जीवन आत्महत्या करणार होतो आणि एकच प्रार्थना केली होती की परमेश्वर, तू जीवन देव आहे तर मला एक योग्य चर्चमध्ये घेऊन जा. आणि त्यांच्या बिल्डिंगमध्ये एक मुलगा राहत होता आणि त्यानं सकाळी आला आणि त्यांचा घराचं दार ठोकलं आणि ह्यांच्या संगती बोलले की चल माझ्याबरोबर चर्चला चल. आणि जेव्हा ते चर्चला गेले त्यांच्याबरोबर एक वेगळा अनुभव होता, एक वेगळी शांती होती. आणि ते सांगत होते की मला तेव्हा इंग्लिश पण येत नव्हती, मी मराठी मीडियममध्ये शिकलेलो होतो. आणि ते सतत ते जिथे स्पीकर असायचं तिथे बसायचे आणि ते मनामध्ये एक इच्छा आली की का नाही मला परमेश्वर ह्या चर्चचा पाळक करेल. तेव्हा कोणी काय विचार करू शकत नव्हता की खरोखर खरोखर तो म्हणजे असं शक्य होईल की नाही. तर आपण बघतो की त्याने मनामध्ये एक इच्छा ठेवली होती की नाही की परमेश्वर एखाद्या मला ह्या इंग्लिश चर्चचा पास्टर करेल. आणि परमेश्वर स्तुती असो, खरोखर परमेश्वर सगळं काय शक्य आहे. जर आपली इच्छा त्या इच्छाप्रमाणे असेल तर सगळी गोष्टी शक्य आहे. परमेश्वरचे उपकार मानते की त्याने ते चर्चचे पास्टर होते. आणि मला अजून आठवते की जेव्हा आमचं लग्न व्हायचं होतं, मी प्रार्थना केली होती की परमेश्वर मला योग्य वर दे. आणि 19 इयर्स, 19 वर्षाची होते तेव्हा मी प्रार्थना करत होते की परमेश्वर मला योग्य वर दे. आणि मला उपकार मानते की मला जे विश्वासणाऱ्या व्यक्ती त्यांच्याबरोबर माझं लग्न झालं. आणि जेव्हा आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि त्याने एक असे वाक्य बोलले की मला परमेश्वरची फुल टाईम सेवा करायची आहे, तुझी इच्छा असेल तर सांग मला. म्हटलं हो, माझी इच्छा आहे. आणि खरोखर आपल्या जीवनामध्ये आम्ही पाहतो की जेव्हा देवामध्ये आपण जे इच्छा धरतो ते परमेश्वर नक्कीच पूर्ण करत असतो. तर आम्ही काय मानतो की इतके वर्ष आम्ही देवाची सेवा करत आहे. मुंबईला होते तेव्हा सेवा केली, इथे मिरजेला करत आहे. आणि परमेश्वरची मध्ये एकच इच्छा आहे की जोपर्यंत आमचा जीव आहे परमेश्वराने आमचा वापर करावा. ह्यापेक्षा आणि सुंदर काय इच्छा असेल. आणि परमेश्वर म्हणते की माझी राज्याची शोध कर, माझी नैतिकता धार्मिकतेची शोध कर, मी तुला सर्व काही देईल. आपल्या बाकीची गोष्टीची काळजी करायची गरज नाही आहे. कारण आमच्या जीवनामध्ये आम्ही साक्ष बघितले की कुठली गोष्टीची आम्हाला कुठली कमी केली नाही आहे. मला आठवते की मी कधी अब्रॉडची कधी अपेक्षा केली नव्हती की कधी मी जाणार आहे. आपला इंडिया इतका सुंदर आहे. एकदा माझी फ्रेंड होती, ती दुबईला गेली होती, ती म्हटली दुबई खूप सुंदर आहे. तर माझ्या मनामध्ये एक इच्छा आली की चला दुबईला मिळाला तर बरं होईल. म्हणजे असं काही नाही की मला पाहिजे किंवा काय असेल, एक मनामध्ये इच्छा होऊन गेली. आणि माझी बहीण आणि त्याचे मिस्टर दुबईला चालले होते आणि ते म्हटले की चला आमच्याबरोबर.
कुठेतरी परमेश्वर, म्हणजे असं नाही की परमेश्वर त्याला आनंद आहे. मला माहीत आहे की आमची अमायरा आहे आणि ते माझ्या मुलाला सांगत होते की मला एक टायनी पिझ्झा पाहिजे, एक छोटा पिझ्झा असते. तिने कुठेतरी बघितलं होतं. मग रुबीने शोध शोध शोधला प्रत्येक ठिकाणी, त्याला काही मिळत नव्हता. पण त्या दिवशी त्यानं ठरवलं की तिला तिची इच्छा आहे, कारण त्याच्यावर प्रेम करतो तो. आणि त्याने वेगवेगळे स्टोर्समध्ये तो गेला आणि शोधून काढला आणि तिला आणला. आणि त्याच्यावर जे चेहऱ्यावर हास्य होता की आनंद होता, त्याला आनंद वाटला. तसं आपलं देव पिता आहे, त्याची इच्छा आहे की आपल्या मुलांना जे चांगली आहे ते गोष्टी चांगले द्यावं, कारण ते देवाचा आनंद आहे, देवाचं एक चांगुलपणा आहे आणि त्याची इच्छा आहे की आपल्या मुलांना चांगलं द्यावं. कधी कधी मुलं काय काय गोष्टीसाठी हट्ट करतात, आपण आई वडील म्हणून त्यांना देत नसतो, कारण ते आपल्याला असं वाटतं योग्य नाही आहे. तर परमेश्वर पण पिता आहे, त्याला जे योग्य आहे तो देत असतो आणि त्याचा आनंद आहे. पण आपल्याला ह्याच्यामध्ये एकच गोष्टी लक्ष ठेवायची आहे की परमेश्वरला आपण आनंद द्यावा, परमेश्वरची इच्छा पूर्ण करावी, त्याच्यामध्ये आपण राहावं आणि त्याला ओळखून घ्यावं आणि तो एक सेंट्रल पर्सन आपल्या जीवनामध्ये असावं. रोज त्याच्याबरोबर आपला वेळ घालावं, पवित्र शास्त्र वाचावं, कधी कधी आपण मेसेज ऐकू शकतो आपल्या आत्मिक उन्नतीसाठी. आणि परमेश्वर म्हटलं की तुला सगळ्या गोष्टीमध्ये यश देणार, कारण आपण स्तोत्रसंहिता 1 वाचूया आपल्या वेळेमध्ये आणि त्याच्यावर मनन करूया की खरोखर आपल्याला ज्या गोष्टीमध्ये सिद्धीच नेणार असेल तर त्याच्या वचनाचं अहोरात्र मनन करणं खूप गरजेचं आहे. तर परत मी वाचते ते वचन, स्तोत्रसंहिता 37:4, म्हणजे परमेश्वराच्या ठायी तुला आनंद होईल, तो तुझे मनोरथ पूर्ण करेल. हालेलुया. तर आपण प्रार्थना करूया आणि परमेश्वर हाती आपलं जीवन समर्पित करूया. धन्यवाद, धन्यवाद परमेश्वर, आज उपकार मानते, धन्यवाद देते परमेश्वर की एक तयार करत असताना तू माझ्या संगती पण बोलत होता परमेश्वर. अनेकदा परमेश्वर आम्ही आनंद जग आणि जगची गोष्टीमध्ये करत असतो परमेश्वर, पण तुला आम्ही विसरून जातो परमेश्वर. आज तू आमची क्षमा कर परमेश्वर, आज तू आमचा आनंद हो परमेश्वर. तुझ्यामध्ये आम्हाला आनंद करण्यासाठी तू सहाय मदत कर, तुझे वचन वाचण्यासाठी, तुझी स्तुती अंतःकरणापासून आत्म्याने खरेपणाने करण्यासाठी तू सहाय मदत कर परमेश्वर. आज तुझ्यामध्ये आम्हाला लीन कर परमेश्वर. आमचं जीवन तुला आम्ही समर्पित करत आहे परमेश्वर. आणि परमेश्वर जे काय ही तुझी योजना आहे, तुझी योजना आमच्या जीवनामध्ये पूर्ण होऊ दे परमेश्वर, कारण तुझी योजना आमच्यासाठी चांगली आणि चांगली होत असते परमेश्वर. आज खरोखर तुझे उपकार मानते, धन्यवाद देते परमेश्वर की ही प्रार्थनेची वेळ आणि तुझे वचन बोलण्याची वेळ तू दिली आहेस परमेश्वर, असेच आम्ही धन्यवाद देते परमेश्वर. आज उपकार मानते की परमेश्वर की तू चांगला आहे आणि नेहमी चांगला करणार आहे आणि तुझे आशीर्वाद प्रत्येकांवर असू दे परमेश्वर. धन्यवाद परमेश्वर, येशूच्या नावाने मागते म्हणून तू ऐक, आमेन.